जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तासला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने समाज कल्याण विभागामार्फत देवगड तालुक्यात वितरित करण्यात आलेल्या बेंचेस मध्ये आमदार नितेश राणे यांच्या माध्यमातून मोठा भ्रष्टाचार झाला असून लावण्यात आलेल्या बेंचेसला दोन महिन्यातच गंज पकडायला सुरुवात झाली आहे संबंधित ठेकेदारावर कडक कारवाई करा अन्यथा युवासेनेच्या माध्यमातून कार्यालयाला घेराव घालू असा इशारा युवासेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक यांनी दिला यावेळी नाईक नेमके काय म्हणाले आहेत ते पाहूया दिवसापूर्वी आम्ही काही आयुक्त समाज कल्याण यांच्याकडे माहितीच्या अधिकार माहिती मागवली होती आमदार नितेश नितेशच्या प्रयत्नातून या कंटोळी विधानसभा मध्ये जवळजवळ दोन हजार पॅन्च वितरित करण्यात आलेला आहे आणि त्याच्यामध्ये मोठा भ्रष्टाचार झालेला आहे आम्ही ही माहिती मागवली होती आणि त्या माहितीच्या आधारावरती आम्हाला या माहिती समाज कल्याण आयुक्त त्यांच्या ऑफिसमधनं ही पूर्ण माहिती दिलेली आहे आणि त्या त्याचं जे टेंडर निघाला आहे गेलं आहे ते स्कायलाईन ग्रुप कोल्हापूर यांच्या नावाने निघाला गेलेलं आहे आणि ते टेंडर निघाल्यानंतर जवळजवळ दोनशे दो दो पन्नास ठिकाणी या बँचेस वितरित करण्यात आलेल्या आहेत दोनशे पन्नास ठिकाणी बँचेस वितरित करताना एका ठिकाणी आठ बेंचेस अशा तत्वावरती त्या बँचेस वितरित करण्यात आल्या होत्या म्हणजे जवळजवळ दोन हजार बँचेस वितरित करण्यात आलेले आहेत आणि त्या बँचेसची एका एकाची किंमत जवळजवळ बारा हजार पाचशे रुपये ज्या बँचेसची किंमत अडीच हजार ते तीन हजार पण नाही अशा बँचेसची किंमत बारा हजार पाचशे रुपये त्यामुळे किती मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार या समाज कल्याणच्या निधीच्या माध्यमातून आणि यांच्या प्रयत्नातून झालेला आहे हे दिसून येतं आणि हा उघड झालेला आहे आता ह्या माहितीच्या आधारावरती हा उघड झालेला आहे भ्रष्टाचार हा किती मोठा भ्रष्टाचार झालेला आहे खरं म्हणजे भारत हा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजना अंतर्गत हा निधी वितरित करण्यात आला होता आणि तरी पण हा वितरित करण्यात आलेला निधी त्याच्यावरती त्या बँचेसवरती आमदार नितेश प्रयत्नातून लिहिलं गेलं होतं त्याच्यासाठी आम्ही ह्या याची माहिती अधिकाऱ्यावरती माहिती मागवलेली होती खरं म्हणजे आता तुम्ही जाल त्या ठिकाणी प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये जा तर या ठिकाणी ज्या बँचेस ठेवण्यात आलेल्या आहेत त्यांना आता गंज चढलेला आहे गंज थोडा थोडा गंज चढत आलेला आहे म्हणजे दोन महिन्यात सुद्धा ह्या बँचेसला झालेलं नाहीत आणि आता गंज चढतोय म्हणजे ह्या पावडर कोटिंग सुद्धा केलेल्या बँचेस नाही आहेत हे सिद्ध त्या ठिकाणी होत आहे खरं म्हणजे हा जो निधी होता तो एखाद्या समाजाच्या अंतर्गत वितरित करण्यात आलेला निधी होता मला समाज कल्याण आयुक्तांना आणि सहायुक्तांना प्रश्न विचारायचा आहे की ज्या ठिकाणी त्या बँचेस ठेवण्यात आल्या पाहिजे होत्या त्या ठिकाणी त्या ठेवण्यात आलेल्या आहेत का करा म्हणजे आणि ह्यामध्ये जी टक्केवारी घेतलेली आहे नितेश राणेंनी नितेश राणेंनी जी आपल्या कॉन्ट्रॅक्टर मार्फत टक्केवारी जी घेतलेली आहे त्याच्यामध्ये तुम्ही सामील आहात का नाही हा भ्रष्टाचार उघड झालेला आहे तर तुम्ही सिद्ध तुम्ही ह्याच्यावरती बोट टाका आणि कॉन्ट्रॅक्टरवरती कारवाई करा नाही कारवाई केली तर तुम्हाला घेराव घातल्याशिवाय तुम्हाला तुमच्या ऑफिसवरती आंदोलन केल्याशिवाय आम्ही राहणार नाही ज्या ठिकाणी समाज कल्याणचा निधी आहे त्या ठिकाणी तो वितरित झाला पाहिजे आणि ह्या डॉक्टर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजना अंतर्गत जो निधी वितरित करण्यात आला त्या ठिकाणी झाला पाहिजे खरं म्हणजे ज्या पद्धतीने आमदार नितेश राणे यांनी त्या कॉन्ट्रॅक्टरला आणि समाज कल्याण ऑफिसरना त्या ठिकाणी लिहायला लावलं की आमदार नितेश यांच्या प्रयत्नातून हा निधी वितरित केला आहे पण ह्या प्रयत्नातून नितेश राणे यांच्या प्रयत्नातून मोठा भ्रष्टाचार जवळ जवळ हे कॉन्ट्रॅक्ट आहे आणि त्या अडीच कोटीच्या कॉन्ट्रॅक्ट मध्ये मोठा भ्रष्टाचार समुद्र किनारे वलना वलना रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते निसर्गाच्या समृद्धी बरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी एसी नॉन ए सी रूम तुमच्या बजेट उपलब्ध संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य मग कसला विचार करताय करतायताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी भेट द्यायला सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत